जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vijay Khillare, संस्थापक ज्ञानज्योत डिफेन्स अकॅडमी बजाजनगर. पाठीमागील काही दिवसामध्ये आपण जागतिक वारसा स्थळे याविषयी बऱ्याच लोकांनी ऐकलंय. नेमकं जागतिक वारसा स्थळे काय आहेत आणि या ठिकाणी लिहिलंय बघा, महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद राजांचे बारा किल्ले वारसा स्थळ म्हणून घोषित आहे. मग नेमकं जागतिक वारसा स्थळामध्ये आपले किल्ले गेले, मग याचा आपल्याला अभिमान का आणि याचा नेमकं फायदा का, आपण हेच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. बघा, जागतिक वारसा स्थळे म्हणजे नेमकं काय, तर वर्ल्ड हेरिटेज साइट्स याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो. यामध्ये काय केलं जातं मित्रांनो, आपली संस्कृती असेल, आपला इतिहास असेल आणि याचा वारसा या ठिकाणी मित्रांनो जपला जातो, याचं सगळ्यांचं संरक्षण केलं जातं. भारतातील काही प्रसिद्ध ठिकाणे आहेत ज्यांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा प्राप्त झालेला आहे. इथं तुम्ही बघू शकता चित्रामध्ये सुप्रसिद्ध वेरूळ लेणी आहे, ताजमहल आहे, त्यानंतर कोणार्क मंदिर आहे आणि हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई. मला या ठिकाणी हे सांगायचं आहे, कोणार्क मंदिर जे आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढे बघा मित्रांनो, मग हे जे ऑर्गनायझेशन आहे या ऑर्गनायझेशन नाव काय, युनेस्को या ऑर्गनायझेशनचं नाव आहे युनेस्को. मग तुम्हाला युनेस्कोचं संक्षिप्त रूप काय यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग United Nations Educational Scientific and Cultural Organization मित्रांनो हे याचं संक्षिप्त रूप आहे. आता जागतिक वारसा स्थळ म्हणजे नेमकं काय, जागतिक वारसा स्थळ म्हणजे अशा ऐतिहासिक, सांस्कृतिक किंवा नैसर्गिक महत्वाच्या जागा ज्या युनेस्कोने संरक्षित ठरवल्या आहेत. मित्रांनो, युनेस्कोची स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणावीसशे पंचेचाळीस रोजी झालेली आहे आणि ही जी युनेस्कोने जागतिक वारसा स्थळे म्हणून घोषित केलेली असतात, तर ही स्थळे मानवी इतिहास आणि निसर्गाच्या दृष्टीने अनमोल असतात. युनेस्कोचं मुख्यालय पॅरिस या शहरामध्ये, जे की फ्रान्स देशामध्ये आहे. आणखीन चित्रामध्ये तुम्हाला इतरही जागतिक वारसा स्थळ लाभलेले काही ठिकाणी दिसतील. त्यानंतर बघा मित्रांनो, महाराष्ट्रासाठी जी अभिमानाची गोष्ट घडलेली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील अकरा किल्ले आणि तामिळनाडूमधील एक किल्ला ज्याचं नाव आहे जिंजी यांचा जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचा फायदा तुम्हाला अगोदर सांगतो. याचा फायदा असा होतो की हे किल्ले त्या ठिकाणी महाराष्ट्रापुरते आणि महाराष्ट्रातील लोकांपुरते मर्यादित होते, त्यामुळे इथं जाणारे, भेट देणाऱ्या लोकांची संख्या कमी होती. आता या किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळामध्ये यादीमध्ये नाव गेले आहे. त्यामुळे या किल्ल्यांचा इतिहास जाणण्याची उत्सुकता आता पूर्ण जगाला लागणार आहे. मग त्यामुळे साहजिकच या ठिकाणी पर्यटन व्यवसायाला वाव येणार आहे. मग स्थानिक लोकांचे उद्योगधंदे देखील वाढणार आहे. थोडक्यात आर्थिक दृष्टीने आणि सांस्कृतिक आणि आपल्या ऐतिहासिक या प्रत्येक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर नक्कीच ही गोष्ट आपल्याला अभिमानाची ठरते आहे. बघा, या अकरा महाराष्ट्रातील आणि एक बारावा जो की जिंजी आहे, तर अकरा किल्ले नेमकं महाराष्ट्रातले कोणते आहेत ते पण आपण बघू. एक रायगड मित्रांनो, जिथं आपले राजे राहत होते, आपल्या स्वराज्याची राजधानी. त्यानंतर राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, सालेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि जिंजी. तुम्हाला जे मुलं पोलीस भरतीची तयारी करतात यांना हे किल्ले लक्षात ठेवणं गरजेचे आहेतच. त्याशिवाय हे किल्ले कोणत्या शहरामध्ये आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे पण तितकंच महत्वाचं आहे. याचाही तुम्ही व्यवस्थित अभ्यास करून ठेवा मित्रांनो. पुढचा मुद्दा बघू. मग याशिवाय भारतातील जागतिक वारसा स्थळे, माझ्याकडं सप्टेंबर दोन हजार चोवीस नुसारची काही माहिती आहे की तुमच्या समोर त्या ठिकाणी दाखवतो. भारतात एकूण त्रेचाळीस स्थाने आहेत ज्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा प्राप्त झालेला आहे, ज्यामध्ये पस्तीस सांस्कृतिक आहे, सात नैसर्गिक आहे आणि एक मिश्रित आहे, म्हणजे सांस्कृतिक आणि नैसर्गिक या पद्धतीनं. जगातील सहाव्या क्रमांकावरती भारत हा देश येतो. पहिल्या क्रमांकावरती म्हटलं मित्रांनो इटली, त्यानंतर चीन, जर्मनी, फ्रान्स, स्पेन आणि सहावा आपला भारत देश आहे. या ठिकाणी एक तुम्हाला मी नकाशा दाखवलाय. या नकाशामध्ये आपल्या भारतामधील जे काही मुख्य स्थळ आहे, जे जागतिक वारसा स्थळांच्या यादीत गेलेले आहे, ते या ठिकाणी दाखवण्यास मी प्रयत्न केला आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात आणि याला व्यवस्थित झूम करून तुम्ही बघू शकतात. त्यानंतर बघ, ताजमहल प्रेमाचं प्रतीक, याचा प्रकार कोणता आहे? सांस्कृतिक आहे. दर्जा याला प्राप्त झाला आहे एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. आणि याचं वैशिष्ट्य काय आहे? एक प्रेमाचं प्रतीक आणि मुघल स्थापत्य कलेची एक उत्कृष्ट हा नमुना आहे. तुमच्या समोर तो नमुना मी ठेवलाय. किती छान त्या ठिकाणी ताजमहल दिसतोय मित्रांनो. त्यासोबतच जगप्रसिद्ध आपली अजिंठा लेणी, जी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आढळते. अजिंठा लेणी प्रकार कसा आहे मित्रांनो? सांस्कृतिक आहे. दर्जा एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्याला भेटला आहे. वैशिष्ट्य बौद्ध धर्मावर आधारित शिल्पकला आणि भित्तिचित्रे या ठिकाणी आपल्याला आढळतात. त्यानंतर काझीरंगा नॅशनल पार्क, जे की नैसर्गिक त्याचा प्रकार आहे, याला दर्जा प्राप्त झाला एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो एक शिंगी गेंडा या ठिकाणी राहतो, त्यांचं निवासस्थान या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर फतेहपूर सिक्री जे की उत्तर प्रदेशमध्ये आहे मित्रांनो, याचा देखील प्रकार सांस्कृतिक आहे. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये जागतिक वारसा स्थळांच्या यादीत याचा समावेश झालेला आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे अकबराने वसवलेलं हे एक ऐतिहासिक शहर आहे. तर अशा पद्धतीने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत गेलेले जे काही मुख्य स्थळ आहेत याची माहिती आपण ठेवूया, कारण ही प्रत्येक पेपरसाठी महत्वाचं ठरतंय. प्रत्येक पेपरमध्ये यावरती प्रश्न विचारला जातो आणि शंभर टक्के दोन हजार पंचवीस मध्ये जे काही पेपर होणार आहे त्यामध्ये जागतिक वारसा स्थळ यावरती एक हजार टक्के प्रश्न विचारला जाणार आहे. त्यामुळे हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना मित्रांनो शेअर करा आणि हा आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया, धन्यवाद, जय हिंद.